तिनं संकोच करूनच आपल्या भावाला फोन केला. फोन करू की नको या विवंचनेतच तिनं आधीची पंधरा मिनिटं घालवली. रिंग वाजल्यानंतर भावानं अखेर फोन उचलला. काय गं तायडे? पलीकडून आवाज आला. दादा, जरा पैशांची गरज होती रे. तिचा कातर आवाज बाहेर पडला. अगं तायडे, तुला तर माहीतच आहे माझं घर भागवताना होतंय मला. तुला कुठून पैसे देऊ मी? माझीच पैशांची तंगी सुरू आहे बघ. तिच्या भावाचे हे शब्द ऐकून पुढे काय बोलणार होती ती? बरं बरं, काही हरकत नाही. एवढं बोलून तिनं फोन ठेवून दिला. तिच्या सख्ख्या भावानं तिला मदत करणं नाकारलं, पण तिचा एक भाऊ आहे जो फक्त तिचीच नाही तर महाराष्ट्रातल्या लाखो बहिणींची मदत करतोय. देवाभाऊ, जो आपल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतोय. त्याच्या बहिणींना कोणासमोर हात पसरण्याची वेळ यावी हे त्याला कधीच मान्य नव्हतं आणि म्हणूनच देवाभाऊ त्यांना सक्षम आणि मजबूत बनवतोय.
उमेद अभियानामध्ये आल्यावर असं वाटतंय का मला पंख मिळाले.
पहिल्यांदी कोणासमोर जायची हिंमत नव्हती, तर हिंमत आली.
उमेद अभियानाने आम्हाला सक्षम बनवलं, आम्हाला विश्वास दिला, बळ दिलं काम करण्याचं. त्यातूनच प्रेरणा घेऊन हा व्यवसाय आमचा मोठा झाला आहे. जिथे गावातली लोक म्हणायचे तुम्ही काय करणार, आज तेच लोक सांगताय का ह्या आमच्या गावातील महिला आहे. ही आज आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
या आणि अशा लाखो बहिणींच्या स्वप्नांच्या पंखांना बळ देतायत देवाभाऊ. महिला बचत गटांचे आर्थिक स्वावलंबन, उद्योजकता आणि सामाजिक नेतृत्व वाढवण्यासाठी उमेद अभियान सुरू केलं, ज्याद्वारे सहा लाखाहून अधिक महिला बचत गट सदस्यांना प्रशिक्षण, कर्ज सुविधा, विपणन संधीचा लाभ मिळाला. उमेद अभियानाच्या धर्तीवर दोन हजार पंचवीस मध्ये उमेद मॉल योजना सुरू केली. या योजनेद्वारे महिला बचत गटांच्या उत्पादनांच्या विक्रीसाठी खास बाजारपेठ उभी करण्यात आली. बचत गटांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता आलं. महिलांनी व्यवसायात उतरावं यासाठी देवाभाऊंनी आर्थिक मदत आणि कर्ज सुविधा कार्यक्रम राबवला, ज्याद्वारे महिला बचत गटांसाठी बँकांमार्फत मुद्रा लोन दहा हजार ते पन्नास हजारांपर्यंत कर्ज मिळू लागलं. या माध्यमातून आज राज्यभरात पाच लाखांपेक्षा जास्त महिला बचत गटांना बिनव्याजी किंवा सवलतीच्या दरात कर्ज पुरवठा होतोय. फक्त व्यवसायासाठी साथ नाही, तर व्यवसाय करायचा कसा यापासून सुरुवात आणि त्यानंतर स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी महिला बचत गटांना डिजिटल सक्षमीकरण आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं, ज्याद्वारे बचत गटांना डिजिटल व्यवहारांचं प्रशिक्षण, जी एस टी नोंदणी, ऑनलाईन विक्री कशी करावी यासाठी देवाभाऊंच्या मदतीनं मार्गदर्शन करण्यात आलं. देवाभाऊंनी महिला उद्योजकता विकास अभियान अंतर्गत बचत गटांना डिजिटल व्यवहारांची गोडी लावली.
बचत गटामार्फत आम्हाला C M E G P अंतर्गत चार लाखाचे लोन मिळाले. या लोनमध्ये आम्ही अ, आमचा अंबिका डाळ मिल व गहू क्लिनिंगचा व्यवसाय सुरू केला आणि त्याच्यातून आज एक चांगल्या प्रकारे उपजीविकेचे साधन आम्हाला मिळाले. जवळजवळ इकडे पंधरा वीस खेडे आहेत आमच्या गावाच्या आजूबाजूला. तिथून आमच्याकडे लोक येतात आणि ते त्यांचे धान्य साफ करून घेऊन जातात. या व्यवसायामधून आमची वार्षिक वीस लाखापर्यंत उलाढाल होते.
देवेंद्रजींनी बचत गटांना दिलेल्या वॉटर एटीएममुळे महिला बचत गटांनी सामाजिक उद्योजकतेचा दृष्टिकोन स्वीकारला. या वॉटर एटीएममुळे लोकांना वीस लिटर शुद्ध पाणी केवळ पाच रुपयात उपलब्ध झालंय. असे बरेच उपक्रम, योजना आणि अभियान राबवून देवाभाऊंनी आपल्या बहिणींना सक्षम बनवलंय. देवेंद्रजींनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी केलेल्या या कार्यामुळं आज नागपुरात तीन हजारांपेक्षा अधिक महिलांनी मिळून स्वतःची क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन केली आहे. देवाभाऊंच्या पुढाकारानं लाडकी बहीण योजनेतील निधी जमा करून या बचत गटांनी स्वावलंबी आर्थिक संस्था सुरू केली आहे. देवाभाऊंनी राज्यातील लाखो बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची साथ दिली. पंचवीस लाखाहून अधिक लखपती दिदी तयार केल्या. सामान्य गृहिणीला व्यावसायिक बनण्याची संधी दिली. देवाभाऊंच्या बहिणींचं हे बदलतं रूप पाहिल्यावर कोणीही म्हणेल, महाराष्ट्राची नारी सर्वात भारी.